नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पंढरपूर विठ्ठल मंदिर परिसरात एक भुयार आढळले आहे. मंदिरामध्ये सुशोभीकरणाचे काम सुरू असताना हे भुयार आढळले. 7 ते 8 फुटाचे हे भुयार असून आतमध्ये देवाची मूर्ती असल्याची माहिती आहे. मंदिर परिसरातील कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार सापडले आहे. मंदिर समितीचे मुख्याधिकारी राजेंद्र शेळकेंनी याची माहिती दिली. त्यानंतर आता पुरातत्व विभागाचे अधिकारी देखील भुयाराची पाहणी करण्यासाठी पोहोचले आहेत. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर प्रसिद्ध आहे. येथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यातच आता येथे एक भुयार आढळले आहे. पंढरपुरातील मंदिराच्या गाभाऱ्यासमोर सोळखांबीजवळील हनुमान दरवाजापाशी एक दगड खचलेला आढळला. तो दगड काढून पाहिला असता त्या ठिकाणी एक तळघर वजा खोली आढळली. या तळघराच्या निमित्तानं पुरातन काळातील काही माहिती आणि रहस्य समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील जवळपास 3 महिन्यांपासून भाविकांसाठी बंद असणारा विठुरायाचा गाभारा 2 दिवसांनी खुला होणार असून या नव्या गाभाऱ्याचे अतिशय सुंदर रूप समोर आले आहे. नव्या गाभाऱ्याच्या दर्शनाने माहुलींच्या भक्तांच्या नजरा तृप्त होतील. आनंदाचे डोही आनंद तरंग अशाच भावना वारकऱ्यांच्या असतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. पुरातन मूर्ती असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. काल रात्री 2 वाजता ही गुप्त खोली आढळून आली आहे. दरम्यान आज मंदिर समितीसह अध्यक्ष औसेकर आणि पुरातत्व विभागाची टीम पाहणी करणार आहे. सध्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. हे काम सुरू असताना काल रात्री 2 वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मंदिरातील हनुमान गेटजवळ एक गुप्त खोली आढळून आली. ही खोली 6 फूट खोल आणि 6 फूट रुंद अशा आकाराची आहे. यामध्ये आत मूर्ती सदृश्य वस्तू असल्याची माहिती मिळाली. दरम्यान आज रात्री पुरातत्व विभागाची टीम आत उतरणार आहे. या खोलीत नेमकं काय आहे हे पाहणार असल्याची माहिती मिळत आहे. गेल्या 15 मार्चपासून विठ्ठल रुक्मिणीचे चरण स्पर्श दर्शन बंद होते. तेव्हापासून मंदिराच्या संवर्धनाचे काम सुरू आहे. हे काम पुढेही 17 ते 18 महिने सुरू राहणार आहे. पण मंदिराच्या गर्भगृहाचे व 4 खांबाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळं येत्या 2 जूनपासून विठ्ठल मंदिर पूर्ववत पदस्पर्शाने सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर यांनी दिली आहे. 2 जूनपासून 9 जूनपर्यंत ज्या राहिलेल्या कुटी पूजा आहेत त्या सर्व देवाच्या पूजा होणार आहेत. देवाची तुळशी आणि पाद्यपूजा पूर्ववत सुरू होणार असल्याची माहिती औसेकर महाराजांनी दिली. विठ्ठल मंदिर विकासासाठी सुरू असलेल्या 73 कोटीच्या आराखड्यातील कामे सध्या सुरू आहेत. विठ्ठल मंदिराला पुरातन 700 वर्षापूर्वीचे रूप येऊ लागले आहे. सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी फ्लोरिंग काढून टाकायचे काम अंतिम टप्प्यात आले आहे.
त्यामुळं संपूर्ण मंदिराला पुरातन काळातील दगडी फ्लोरिंग बसवण्यात येत आहे. त्यामुळं आता विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर हे 700 वर्षापूर्वी कसे होते हे सर्वांना पाहता येणार आहे. रविवार 2 जून रोजी भाविकांची ही प्रतीक्षा संपणार असून या दिवशी चरण स्पर्श दर्शन खुले होणार आहे. त्यापूर्वी देवाच्या गाभाऱ्याचे छायाचित्र समोर आली असून यामध्ये नव्या रूपातील पूर्ण दगडी भिंती तसेच शिखराचे देखील दगडी काम दिसत आहे. हा गाभारा पाहिल्यानंतर पुरातन काळातील मंदिर कसे होते हे पाहायला मिळेल.